नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नंदुरबार शहरात पैगंबर साहेबांच्या जयंतीनिमित्त काढलेल्या मिरवणुकीदरम्यान दोन गटांत वाद उफाळून आला. या वादामुळे शहरात तणावाची स्थिती निर्माण झाली. काही भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक मोटारसायकलींची तोडफोड करण्यात आली. मात्र पोलिसांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे तणाव आटोक्यात आला आहे. सध्या नंदुरबार शहरात तणावपूर्ण शांतता असून संवेदनशील भागात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कोणीही सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवू नये.
सर्व नागरिकांना आवाहन आहे, नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे. आता परिस्थिती शांतता आहे, पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे, कुठल्याही परिस्थितीची आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह अफवा पसरू नये आणि प-, अफवाला बळी पडू नये. आ, कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सख्तपणे करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्वांना शांतीचं आव्हान देतोय, सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे. आ, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.